अहो मान पालखीचा माना. फौज फाटा हुजरे मान करीत तयाचे पद अष्टप्रधान. फौज फाटा हुजरे मान करीत तयाचे पद अष्टप्रधान.
माणूस दुःखाच्या खाईत सापडला म्हणजे त्याला काही देखील कळत नाही. माणूस दैवजात लिहिले दुःख दोष ना कुणाचा, दैवजात लिहिले दुःख दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. माणूस प्राणी किती विचित्र आहे. सुख जवा एवढे तर दुःख पर्वता एवढे. डोंगर पोखरून उंदीर काढावा त्याप्रमाणे माणूस त्या कर्तव्याच्या दृष्टीने चालत असतो, परंतु जवा एवढं दुःख त्याच्या नशिबी येत नाही, जवा एवढं सुख येत असतं, परंतु त्याच जवा एवढ्या सुखाला माणूस किती मोठा आनंद भोगत असतो.
रातच लावलं बघ यानं. रातच लावलं. रातच लावलं.
लक्ष्मी नेहमी घाणीतून येत असते, लक्ष्मी नेहमी घाणीतूनच येत असते, परंतु ती घाण अंगावर उडवून घ्यायला गरीब लोक भेतात म्हणून ती गरीब राहत असतात.
तंबाखू बंद रातच लावलंय बघ.
लक्ष्मी कशी येत असते, कोणत्या पावलाने येत असते, पण माणूस लक्ष्मीसाठी नाही तसले उपाद्याप करत असतो,
रातच लावलाय. तुला गॅरंटी देऊन सांग.
भावभावाचा खून करत असतो. तर जन्म देता मुलगा आपल्या वडिलांना मातीत घालून त्याच्यावरती निवांतपणे भोजन करत असतो, का तर सुख प्राप्त करायचं आहे म्हणून. पण सुख एकटं येत नाही, तर दुःखाचा लवाजमा घेऊन ते सुख आपल्या घरात येत असतं आणि त्याला तो मरेपर्यंत त्रास देत असतो, ते त्याचं कर्म.
दादानं पांढरी टोपी घातल्या का? होय सचिन, आपल्या दादानं पांढरी टोपी घातल्या का?
पण का, कशासाठी हे सारं उपादाप, कशासाठी हा राजकारभार आणि ही राजगादी भोगण्यासाठी आम्ही बरेच वेळा प्रयत्न केला, परंतु आबासाहेबांनी आम्हाला सांगितलं, बाळ ही राजगादी जेवढी सुखाची आहे तेवढी दुःखाची खाई मात्र त्याच्यावर
हा.
हॅलो.
येत असते. माणूस त्या गादीवर बसल्यानंतर माणसाला वाटत असतं हे नको आहे.
तानाजी काशीनाथ माने, वगाचं काम चांगलं झालं पाहिजे याच्याबद्दल 51 रुपये देऊन आभार आहे.
एखादा
तानाजी काशीनाथ माने.
माणूस का असा वागतो तेच काही कळत नाही. पहा, एखादा कुंभार अनेक मडकी घडवत असतो, परंतु प्रत्येक मडक्याचं मात्र नशीब हे वेगवेगळं असतं. काही मडकी लग्न मंडपात शोभेसाठी जातात, तर काही मडकी स्मशानभूमीत माणसाच्या अंत्यविधीसाठी जातात. काही मडकी दही, दूध, तूप, लोणी ठेवण्यासाठी पूर्वी माणूस उपयोग करत होता, परंतु आज ती मडकी माणूस सकाळच्या काही विधीसाठीचा उपयोग केला जातो. हे का, कशासाठी? हा सूर्य दररोज उगवतो, दररोज मावळतो. याच सूर्यानं कित्येक देव पाहिले असतील, कित्येक शूर पाहिले असतील, किती दुष्ट पाहिले असतील, तर किती पुण्यवंत पाहिले असतील, पण त्याच्याजवळ भेद बिलकुल नाही. पुण्यवंताला प्रकाश वेगळा आणि पाप्यांना प्रकाश वेगळा असाच कधी त्याला भेदभाव केला नाही. वेळेवर उगवतो आणि वेळेवर मावळतो. आपण घरातील लाईटचं बटन दाबतं की लगेच लाईट लागत असते. महिनाभर ती लाईट आपण जाळतो, परंतु महिन्याच्या पुढे ते लाईट बिल नाही भरलं तर ताबडतोब कर्मचारी येऊन ती लाईट कट केली जातात. मग ही लाईट, हा प्रकाश कधी बंद होणार? हा प्रकाश दररोज वेळेवर उगवतो आणि वेळेवर मावळतो. याचं लाईट बिल भरणारी कोण आहेत? याचं लाईट बिल भरणारी माणसं या पृथ्वीतलावरती आहेत, म्हणून तो वेळेवर उगवतो आणि वेळेवर मावळतो. त्याला पैसा भरायचा नाही की त्याला अन्न पाणी घालायचं नाही, नाम घ्यायचं आहे. अमृता हुनी गोड नाम तुझे देवा. अमृतापेक्षाही गोड असेल तर ते नाम आहे. जे नामात डुबले त्यांना ते अमृतापेक्षा गोड आहे. जिस मुख में राम नाम नहीं वो मुख संडास है. ज्या मुखात राम नाम नाही ते तोंड तरी काय कामाचं आहे? आणि जो माणूस नामाविना जगत असतो तो श्वानाप्रमाणे फिरत असतो. श्वान याचा अर्थ कुत्रा. कुत्र्याच्या तर माणसाच्या जीवनात काही देखील फरक नाही. तो देखील पोटासाठीच फिरत असतो आणि माणूस देखील पोटाच्या पाठीमागं धावून धावून क्षीण होऊन आपला प्राण सोडत असतो. बराच वेळ झालं, या ठिकाणी कोणच नाही. कुठे गेले ते? तेव्हा आसन कुठं आहे? सिंहासन
आपलं आपलं घेऊन बसायच नाही.
आपलं आपलं घेऊन बसता येत नाही.
तुला आणायच नाही
मला सांगितलं ते मी घेऊन येतो.
घेऊन
या ठिकाणी आसन कुठं आहे?
असं दरबारात नोकरी करतो, हराम करतो, दाड्या करतोस. बसा. आज ठेवू की खाली?
बसा की.
असाच बसायचं.
मग ठेवतो खाली.
काय वाटता
आम्ही कोण आहोत?
तुम्ही? खसुंडीचा शिदोबा. तुम्ही कोण? आम्हाला कशाला विचारायचं?
खरसुंडीची शिदोबा
अहो आता आम्हाला माहित,
या सिंहाच्या वस्ती बसल्यानंतर आम्ही कोण आहोत हा प्रश्न विचारल्यानंतर खरसुंडीचे शिदोबा असे असे तुम्ही उद्गार काढतात.
अहो तुम्ही राजा आहेत, आम्हाला माहित नाही, विचारायची काय गरज आहे?
मग राजांचं आसन राजाने आणायचं की तुम्ही त्याची व्यवस्था करायची?
मग आम्हीच केले
आम्हीच केलं, तुम्ही का मांडले?
सांगितल्यानंतर आम्ही तुम्हाला फरमान सोडल्यानंतर
सांगल्यानंतर आणणार होतो की, पण आमच्या ध्यानात आहे नाही.
काही देखील बोलू नका,
काय सांगू नका,
काही सांगू नका.
मग आम्हाला काही बोलू नका.
या ठिकाणी आम्ही तुम्हाला का बोलवलं?
काय सांगा बघू, कशाबद्दल बोलवलं?
एक मनात विचार आला आहे.
हा मग तमाशा मोडू द्या, मग घरले जाऊन बघा काय
कोणता?
मनातला कोणता विचार आहे
नाही, माझ्या मनात कोणता विचार आला असेल सांगा ना तुम्ही.
काय आता मला माहित आहे. मग आता आम्ही काय वय तवी
टाइम कुठला आहे ते कळायला पाहिजे.
बरोबर आहे.
उन्हात ना तुमच्या मनात काय आले आता?
आता यावेळेस माझ्या मनात काय असेल त्याला बुद्धिवंतच असावं लागतो.
काय असं
ज्याप्रमाणे माणूस पारखी, अश्व पारखी आणि रत्न पारखी माणसं या समाजात असतात, त्याप्रमाणे तुम्ही देखील त्याच प्रकारच्या असाल म्हणून आम्ही तुम्हाला सहज प्रश्न केला.
आमची हेळवेच्या बोलत आहे मनातलं वळखायला.
आम्ही या ठिकाणी खासा दरबार भरणार आहोत आणि दरबार याच्यासाठी आम्हाला राणी सरकार
हा बर,
आहे.
अगं मग काय आम्ही काय सांगतो, काय म्हणतोय राणी सरकार आहेत की? अहो आहेत की, आम्हाला माहित आहे की, आहेत की, आम्हाला माहित आहे की.
आम्हाला मुलं
आता तुम्ही किती काढले ते माहित आहे का?
हरामखोरा, किती काढली मला माहित नाही काय?
अहो
किती काढली तुम्हाला माहित नाही काय?
आम्हाला काय तुम्हाला माहित आहे.
आम्ही होतोय काढताना.
हात सुसवतायत, आम्ही तुमच्यावरती हात टाकत नाही याचा अर्थ वेगळा करायचा नाही.
तुमची किती आहे? आम्ही
मैं तुमसे तमीज से बात करता हूं, ये समझना मैं तुमसे डरता हूं. काय
राजा मुसलमान आहे का?
हरामखोर कुठले?
नालायक कळत नाही.
आमच्या दरबारातील एक खांब आणि दुसरा खांब, याच खांबावरती ही सारी सारी आमची प्रजा जगत असते आणि याच खांबाच्या जीवावरती आम्ही अभिमान चालत असतो. आमचा एक हात सोन्याचा तर दुसरा हात चांदीचा असल्यासारखा आम्हाला भास होत असतो. आमच्या दरबारातील नोकर नाही ते, आमच्या खांद्याला खांदा लावून हा राजकारभार ओढणारे दोन व्यक्ती आहेत. कोण?
सांगा तुम्ही.
तुम्ही कोण आहात?
आम्ही शिपाई, आम्ही एवढ्या खोल चौकशी करत नाही.
<laughs>
का मस्तीला आला रे? काय सरळ सांगा की कसं काय केलं?
पदाचं झाड तुम्हाला भान आहे त्याबद्दल अतिशय आनंद वाटला. या दरबारातील तुम्ही शिपाई आहात आणि शिपाई जरी असला तर शिपायांच्या बाबतीत कुठली कसूर जर झाली तर आम्ही सहन करून येणार नाही.
अहो आपल्याला दरबारात दोन खांब आहेत माहित नाही, सेनापती आणि छत्रसाल महाराज.
शबास, वा.
मग
कोण?
प्रधानजी आणि छत्रसाल महाराज.
बरोबर आहे, प्रधानजी आणि सेनापती याला ताबडतोब दरबारमध्ये बोलावून घ्या.
हा हा
आम्हाला त्यांच्याशी काही बातचीत करायची आहे.
हा हा बर बर. तुम्ही जाता का मी जाऊ?
घ्या बोलावून.
जातोच काय? हा माझं हा का जातोच का?
तुम्हाला
जातोच का? कोणीकडे कोणीकडे उभा राहतोय?
काय?
नाही याला पण तू जातोयस काय? हा.